महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया डिजिटल मीडिया सांगली जिल्हा संघटनेत आतापर्यंत सत्तर यूट्यूब चॅनलचे संपादक आणि प्रतिनिधी सभासद झाले असून आज त्यांना पदवाटप आणि नियुक्तीपत्र देण्यात आले. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थ संजयजी भोकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सांगली जिल्हा डिजिटल मीडिया कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आणि पदवाटप, नियुक्तीपत्र प्रदान कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार चिंतामणी सहस्रबुद्धे आणि ज्येष्ठ पत्रकार सागर बोराडे यांचे बदलती पत्रकारिता आणि सोशल मीडियाचा वाढता प्रभाव कसा यावर व्याख्यान झाले. तर ज्येष्ठ पत्रकार शाहीन शेख यांनी पत्रकारिता या विषयावर मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया डिजिटल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष राहुल मोरे यांनी केले. राहुल मोरे यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्हा कार्यकारिणी स्थापन करण्यात आली आहे. यावेळी दैनिक वृत्तवेग व चॅनलचे गणेश वायदंडे यांची सांगली जिल्हा संघटकपदी निवड झाली व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आतापर्यंत सत्तर यूट्यूब चॅनल संघटनेत सभासद झाले आहेत. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया डिजिटल मीडिया सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे यांनी डिजिटल मीडियातील पत्रकारांनी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून आपले चॅनल मोठे करावे आणि व्यवसाय वाढवावा असं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे आभार डिजिटल मीडिया सांगलीचे जिल्हा सचिव राकेश कोळेकर यांनी केले. येत्या काही दिवसात जिल्हास्तरीय मोठी कार्यशाळा सांगलीत घेणार येणार असल्याची घोषणा यावेळी जिल्हाध्यक्ष राहुल मोरे यांनी केली.